अमोल कुरणे यांची सत्यशोधक लीगल असोसिएट ऑफिसला भेट. वकील भारती गावडे पाटील यांच्या न्यायासाठीच्या कार्याचं कौतुक. संविधानाची उद्देशिका भेट देत दिल्या शुभेच्छा.
जिल्ह्यातील प्रख्यात सामाजिक कार्यकर्ते व परिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पत्रकार अमोल कुरणे यांनी कोल्हापुरातील सत्यशोधक लीगल असोसिएट ऑफिसला सदिच्छा भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी सुप्रसिद्ध वकील भारती गावडे पाटील व ॲडव्होकेट सुनीता कोळेकर उपस्थित होत्या. यावेळी बोलताना अमोल कुरणे म्हणाले, वकील भारती गावडे पाटील यांनी अल्पावधीतच वकिली क्षेत्रात उल्लेखनीय नावलौकिक कमावला आहे. वंचित, शोषित, गोरगरीब व बहुजन समाजातील घटकांना न्याय मिळवून देण्याची त्यांच्यातील क्षमता खरोखरच प्रेरणादायी आहे. चंदगडसारख्या दुर्गम भागातून येऊन त्यांनी कठीण परिस्थितीत शिक्षण पूर्ण केले व आज कोल्हापुरात स्वतःचे स्वतंत्र स्थान निर्माण केले आहे. ते पुढे म्हणाले की कायद्याचा व्यवसाय हा केवळ करिअर नसून सामाजिक न्यायाची मोठी जबाबदारी आहे. सत्यशोधक विचारधारेवर आधारित काम करणारे वकील हेच न्यायव्यवस्थेचे खरे रक्षक आहेत. अशा कार्यासाठी आम्ही सामाजिक कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. याप्रसंगी अमोल कुरणे यांनी भारतीय संविधानाची उद्देशिका भेट देऊन शुभेच्छा व्यक्त केल्या. या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ते प्रशांत अवघडे तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. आभार प्राध्यापक डॉक्टर गुंडूराव कांबळे व सृष्टी कांबळे यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.